आषाढी एकादशीला गाईला खाऊ घाला हा पदार्थ. यामुळे तुमचे सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होतील, कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होतील, प्रत्येक कामात यश येईल, घरातली गरिबी कमी होऊन दारिद्र्य कमी होऊन घरात धनसंपदा वाढेल. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी क्रांती तुमचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत करते. सतरा जुलै दोन हजार चोवीस या दिवशी आषाढी एकादशी आहे. प्रत्येक महिन्यात एकादशी येत असते आणि वर्षातली ही सर्वात मोठी आषाढी एकादशी आहे. तुम्ही जर का या एकादशीचं व्रत केलं तर तुम्हाला संपूर्ण वर्षभरातील एकादशीचं पुण्य प्राप्त होतं. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना समर्पित आहे आणि म्हणूनच आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला श्रीहरी भगवान विष्णू यांची पंचोपचारे पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही भरपूर असे उपाय देखील करू शकतात. या दिवशी आपल्याला अत्यंत प्रभावी आणि शंभर टक्के रिझल्ट देणारा असा हा उपाय एक करायचा आहे. यामुळे तुमच्या सर्व अडचणी नष्ट होतील, तुमच्या मागे लागलेली दरिद्रता कमी होईल, गरिबी कमी होईल, तुमच्या घरातील अडचणी कमी होतील, तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती होऊ शकते. भगवान विष्णूंचा अवतार म्हणून विठ्ठलाला ओळखले जाते. या दिवसापासून भगवान विष्णूंची निद्रावस्था सुरू होते. त्यामुळे विठ्ठल भक्त पंढरपुरात जाऊन विठू माऊलींचा आशीर्वाद घेतात. अशाच या आपल्याला एकादशीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खायला घालायची आहे. गायीमध्ये तेहतीस कोटी देवतांचा वास असतो आणि या आपण जर का गाईला एकादशीच्या दिवशी हा पदार्थ खाऊ घातला तर बघा आपल्याला तेहतीस कोटी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतोच, त्याचबरोबर आपली इच्छापूर्ती देखील होते. एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. आपली देवपूजा झाल्यानंतर आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू यांची पंचोपचारे पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या देवघरामध्ये असलेल्या बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा करायची आहे. माता लक्ष्मीची देखील पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे जर का विठ्ठल रुक्माईची मूर्ती तुमच्या देवघरात असेल तर त्याची देखील तुम्ही पंचोपचारे पूजा करायची आहे. यानंतर आपल्या देवघरात असलेल्या कामधेनू म्हणजेच गाईच्या मूर्तीची देखील आपल्याला पूजा करायची आहे. यानंतर दिवसभरात केव्हाही तुम्हाला जसा वेळ असेल त्या वेळेला तुम्हाला एक पोळी बनवायची आहे. यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि ही एक पोळी तुम्हाला घ्यायची आहे. यावर तुम्हाला एक ते दोन चमचे चण्याची डाळ टाकायची आहे. ही डाळ तुम्हाला अर्धा तास अगोदर भिजत घालायची आहे आणि दोन चमचे हरभऱ्याची डाळ तुम्हाला ह्या पोळीवर ठेवायची आहे. एक छोटा गुळाचा खडा देखील तुम्हाला घ्यायचा आहे.
आता हे नैवेद्याचं ताट तुम्हाला तयार करून घ्यायचं आहे. एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, त्या पाण्यामध्ये एक तुळशीचं पान ठेवायचं आणि हा नैवेद्य तुम्हाला सर्वात अगोदर तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला देवघरासमोर ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दोन ते पाच मिनिटांनी हा नैवेद्य उचलून घ्यायचा आहे. तांब्यातलं पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला एका कागदाच्या पुडीमध्ये थोडंसं हळद कुंकू आपल्याला बांधून घ्यायचं आहे आणि जिथेही तुमच्या इथे गाय असेल त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. काही ठिकाणी गोशाळेमध्ये किंवा गोठ्यामध्ये गायी असतात, काही ठिकाणी बाजारपेठेमध्ये देखील गायी असतात. तर जिथेही गाय असेल त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यावर तुम्हाला गायीच्या पायावर पाणी ओतायचं आहे, गायीला हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. त्यानंतर तुम्ही नेलेला नैवेद्य तुम्हाला तुमच्या हाताने गायीला खाऊ घालायचा आहे. नैवेद्य खाऊ घालत असताना गाय तुमच्या हातावरून जीभ फिरवेल या पद्धतीने नैवेद्य खाऊ घाला. असं म्हणतात, जर का आपल्या हातावरून गायीने जीभ फिरवली तर आपल्या दुर्भाग्याच्या रेखा या मिटल्या जातात. त्यामुळे याच पद्धतीने तुम्ही गायीला हा नैवेद्य खायला घालायचा आहे. त्यानंतर तुम्हाला प्रदक्षिणा घालायला जागा असेल तर तुम्ही अकरा वेळा ओम नमो भगवते या मंत्राचं नामस्मरण करत अकरा वेळा प्रदक्षिणा घालायची आहे. त्यानंतर तुम्हाला गायीला नमस्कार करून तुम्हाला तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला गायीसमोर व्यक्त करायची आहे. तुमचं जे पण अडलेलं काम असेल किंवा एखादी गोष्ट तुमची खूप दिवसापासून अडलेली असेल, ती पूर्ण होत नसेल, ती इच्छा तुम्हाला गायीला सांगायची आहे आणि ती पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. यामुळे बघा तेहतीस कोटी देवतांपाशी तुमची इच्छा ही सांगितली जाते आणि यामुळे आपली इच्छा ही लवकर पूर्ण होण्यास मदत होत असते. त्याचप्रमाणे गायीला जर का आपण रोज पोळी खायला घातली तर यामुळे आपल्या घरात कधीही अन्नधान्याची आपल्याला कमतरता पडत नाही. यानंतर आपल्याला गायीच्या पाठीचा जो उंचवटा आहे त्या उंचवट्यावरून आपल्याला थोडा वेळ हात फिरवायचा आहे. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्ही गायीला हिरवा चारा देखील खायला घालू शकतात. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाला सुरुवात होते. या चातुर्मासामध्ये तुम्ही दररोज गायीला रोज गोग्रास देखील खायला घालू शकतात. यामुळे देखील आपल्याला अक्षय पुण्य प्राप्त होत असते. तर असा हा अत्यंत प्रभावी आणि अत्यंत सोपा असा उपाय आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. ज्यांना हा उपाय बाहेर जाऊन करणं शक्य होणार नाही त्यांनी आपल्या देवघरामध्ये असलेल्या गायीसमोर तुम्ही हा नैवेद्य ठेवायचा आहे. परंतु शक्य झाल्यास आपल्याला हा उपाय गायीपाशी जाऊन करायचा आहे. गायीला हा नैवेद्य आपल्या हाताने खायला घालायचा आहे. बघा, यामुळे माता लक्ष्मीचे देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतात. यामुळे आपल्याला लक्ष्मीच्या बाबतीत ज्याही काही समस्या असतील, अडचणी असतील त्या देखील आपल्या नष्ट होतात. इतका प्रभावी असा हा उपाय आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.